अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर आज सकाळी गोळीबार झाला. पहाटे 4:51 वांद्रे इथल्या गॅलेक्सी अपार्टमेंटच्या समोर दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी 1-2 नाही 6 गोळ्या झाडल्या आणि यातली एक गोळी नेट फाडून थेट सलमानच्या घरात शिरली. दुसरी गोळी सुद्धा सलमान खानच्या खिडकीतल्या नेटला भेदत आतमध्ये गेली, तर काही गोळ्या भिंतीमध्ये घुसल्या. तर ज्या गॅलरीत उभं राहून salman khan आपल्या चाहत्यांना आणि फॅन्सना भेटतो ना, त्या जागेवर सुद्धा गोळीबार करण्यात आलाय. गोळीबार कुणी केला असेल असा प्रश्न पडला होता आणि याचबद्दल आता एक मोठी अपडेट येते. मंडळी, अनमोल बिश्नोई यानं या गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली आहे. कोण आहे हा अनमोल बिश्नोई? मिळालेल्या माहितीनुसार अनमोल बिश्नोई हा कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ आहे. अनमोल सध्या अमेरिकेत असतो म्हणे. पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्या प्रकरणातला तो आरोपी आहे आणि जेव्हा सिद्धूची हत्या झाली होती ना, तेव्हा तो फेक पासपोर्टच्या आधारे भारतातून पळून जाण्यात यशस्वी झाला होता. सुरुवातीला अझरबैजान देशात तो लपून बसला होता, पण तिथे सुद्धा जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हा तो पळून गेला. अनमोल बिश्नोई त्यानंतर अमेरिकेत एका लग्न सोहळ्यात दिसला. भानुप्रताप नावानं फेक पासपोर्ट तयार करून तो पळाला होता. आता अनमोल बिश्नोई नावाच्या फेसबुक प्रोफाईलवरून सलमानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबाराची जबाबदारी घेण्यात आली आहे. या पोस्टमध्ये असं लिहिलंय की हा तर फक्त ट्रेलर होता, ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. या पोस्टमुळे पोलीस आणखीन सतर्क झाले आहेत, पण सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या कथित पोस्टच्या सत्यतेबद्दल शंका आहे. हा कुणाचा खोडसाळपणा आहे किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुद्धा असू शकतो आणि तपास यंत्रणा त्या दृष्टीने तपास करतायत. त्यामुळेच मुंबई पोलीस आणि सायबर पोलीस काम करू लागले आहेत. दरम्यान या घटनेत वापरलेली मोटरसायकल सुद्धा मुंबई पोलिसांनी जप्त केली आहे. वांद्रे परिसरातील सेंट मेरी चर्चच्या जवळपास ही बाईक मिळाल्याचं सांगण्यात आलंय. फॉरेन्सिक टीम सध्या तपासणी करते आणि हे एक हाय प्रोफाईल प्रकरण असल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासात जातीनं लक्ष घातलंय.